एक नवीन कल्पना मनामध्ये आली आणि अशा कल्पना मला रोजच येत असतात. सहज आज माझी सध्याची रोजनिशी किंवा डायरी उघडून चहाच्या वेळेला वाचत होतो. शेवटची पानं उलगडली तेव्हा तिथे काही नोंदी आढळल्या. त्या खरोखर वेगळ्या प्रकारच्या नोंदी होत्या. मी वाचलं, काही भावलं की त्याच्यातली काय आवडलं ते थोडक्यात नाव लेखाचं, लेखकाचं असं नोंदवून ठेवत असे हे लक्षात आलं. त्यामधील अंतर्नाद हा एक दिवाळी अंक दरवर्षी गेली काही वर्ष म्हणजे पंचवीस वर्ष काढला जायचा. त्यांनी कोरोना काळात मोठ्या मेहनतीने वीसशे वीस सालचा दिवाळी अंक काढला होता. त्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षात जी काही उत्तमोत्तम अशी साहित्य निर्मिती त्यांच्या दिवाळी अंकांमध्ये झाली त्यामधील अगदी वेचक वेधक निवडक लेखांचा असा तो ऐवज म्हणजे खरोखर मला वाचायला मिळणं ही एक मोठी संधी होती. उशीर झाला होता पण वाचलं वाचलं जे नोंदवलं ते काय ते तुम्हाला सांगतो. ज्याचा त्याचा बोधिवृक्ष हा लेख लक्ष्मण लोंढे, आता दिवंगत, त्यांचा माथेरानला माळरानावर झाडाखाली गेल्यावर त्यांना आलेले अनुभव आणि त्यातून त्यांनी निर्माण केलेली कल्पना विश्वाची कृती अजूनही माझ्या मनात ठसले. त्यामध्ये हेच मांडलं होतं की माणसाने केव्हा तरी एकांत शोधावा, आपलाच आणि निसर्गाचा असा संवाद साधावा. दुसरा जो लेख वाचला तो रीडर्स डायजेस्टसाठी लिहिताना कादंबरीकार उत्तम बंडू तुपे यांच्यावर रीडर्स डायजेस्टसाठी खास लेख लिहिण्याचा जो योग आला तो प्रेम वैद्य यांनी अगदी रसाळपणे त्यामध्ये उलगडून दाखवला. कुठलाही लेख स्वीकारताना रीडर्स डायजेस्टसारखे नियतकालिक जे जगप्रसिद्ध आहे ते किती काटेखोरपणाने, किती श्रम घेऊन एक साधा लेख, पण त्याच्यासाठी अगदी एक दोन वर्ष गेली तरी कशी चालतात हे त्यातून उगाच म्हणजे आपल्याला कळतं. उगाच नाही रीडर्स डायजेस्टसारखे मासिक हे जगप्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. तिसरा लेख एक करपलेला झंझावात हा स्वतः राम शेवाळकर, आता दिवंगत, यांनी लिहिलेला आहे. दोघंही विदर्भाचे आणि साहित्य शारदेमधले, त्यामुळे सुरेश भटांबद्दल अगदी काटेखोरपणे तसेच चोखंदळपणे जे निरीक्षण त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांचे, जीवनचरित्राचे केले आहे ते खरोखर हृदयंगम असेच आहे. आतून बाहेरून सुरेश भटांसारखा महाकवी कसा होता ते त्यातून उमजले. एक वेगळाच लेख वाचायला मिळाला, निळू दामले यांनी लिहिलेला कल्पना करणारा असा तो. आज दोन हजार एक साली जयप्रकाश नारायण असते तर काय झालं असतं, त्यांना काय वाटलं असतं. त्याच्यानंतर जो वाचला तो तर एखाद्या माणसाचं जीवन किती नाट्यमय, मनस्वी असू शकतं असाच होता. त्र्यंवी सरदेशमुखांविषयी व्यक्तिचित्र होते ते आणि नावही त्याला मोठे छान होते, एका राजाचे निर्गमन. म्हणजे राजा माणूस कसा होता, कसा असावा आणि तो जेव्हा गेला तेव्हा काय आणि त्यांच्या स्मृती. हा लेख विश्राम गुप्ते यांनी लिहिलेला आहे. तिसरं जे होती ती कविता होती आणि आजच्या काळात खरोखर सगळ्यांनी नोंदवणे असावी, पालक असो किंवा तरुण मुलं. ब्रेन ड्रेन म्हणतो आपण, त्याप्रमाणे कितीतरी पाखरं परदेशी उडून गेलेली आहेत. त्यांच्या संबंधी परदेशात गेलेल्या दोस्तांनो ही एक भावरम्य, मनातले उलगडून दाखवणारी कविता डॉक्टर आशुतोष जावडेकर यांनी लिहिलेली आहे आणि ती ह्या अंकात आहे.
त्यापुढचा जो लेख मी वाचला तो म्हणजे अगदी वेगळ्या प्रकारचा, सुटका एक कथा. काय होतं तर तिच्या जन्माविषयी हार्टफेल्ट, म्हणजे कथा कशी जन्माला येते स्वानुभवातून, ते इतक्या नाट्यमय रीतीने मांडलं होतं की ते तिथे जाऊन पुन्हा वाचावं की एखादी कथा आणि त्याच वेळेला एखादा नवजन्म कसा होतो त्याचं ते चित्रण होतं. त्यापुढचा जो लेख मला मी नोंदवलेला आहे तो म्हणजे कर तिथे जुळती, हा पाथरवट स्त्रीच्या एकंदर जीवन पद्धतीचा आतून बाहेरून तिच्या मनाचा मागोवा घेतलेला आगळा वेगळा लेख विजया देव यांनी लिहिलेला आहे. म्हणजे जीवनाचे किती वेगवेगळ्या अनुभवांचे चित्र या अंकामध्ये येत गेलंय हे तुम्हाला या निवेदनावरून समजेल. माया माझ्या पराभवाचे नाव, हेरंब कुलकर्णी हे खरोखर सध्याच्या काळात आदर्श वाटावे असे शिक्षक आहेत. त्यांना व्यवस्थेविरुद्ध आणि एकंदर समाजकार्य करताना किती चित्र विचित्र आणि कदाचित पराभवाचे अनुभव आले ते वर्णन वाचताना आपले मनही दुःखी होते. अखेरचे अवसान, सिंहावलोकन सदर लेखनाचा अनुभव अवधूत परुळकर यांनी लिहिलाय. लो अंतर्नादमध्ये ते एक सदर नेहमी लिहित, अवसान, अखेरचे अवसान, अवसान नावाचं ते सदर लिहित असावे आणि त्यातील शेवटचा लेख लिहिताना काय घडलं, तो लेख कोणता, ते ह्या साहित्यकृतीमधून मला वाचता आलं. प्रत्यक्षाहुनी प्रतिमा सुंदर हा स्वतः संपादक भानू काळे यांनी लिहिलेला लेख तर अक्षरशः चित्तथरारक आहे. न्यूज ब्रेकिंग संबंधीचा तो आहे. सध्या इलेक्ट्रॉनिक वाहिन्या ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज असं करत काही ना काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न करत कसा ब्रेकिंग न्यूजचा अक्षरशः बाजार मांडतात त्याचं ते एक चित्र बघायला मिळालं.
भाग्यवती कविता हा जो लेख आहे तो कवितेबद्दल आहे आणि दत्ता हलस हलसगीकर या ख्यातनाम कवीची गाजलेली कविता खरोखर ती पुन्हा तिथेच वाचावी अशी आणि तिच्याबद्दल त्यांना आलेला अनुभव हा त्या लेखात छोटेखानी आहे, पण बाजूला ती कविताही आहे आणि मग कळतं ह्या कवीचं श्रेष्ठत्व आणि त्या कवितेतलं महात्म्य. तर असं आहे वाचलेलं, वेचलेलं, वेधलेलं आणि मला भावलेलं. हे करताना मी आज एक वेगळा प्रयोग केला. मला लक्षात आलं, ध्वनिफीत बदल बनवताना आपल्याला वेळ तर कमी लागतो आणि सलग बोलण्याची सवय असल्यामुळे ती एकदा मोबाईल समोर धरला की ध्वनिफीत बनते, पण त्याचं शब्द रूपांतर जेव्हा ऑडिओ टू टेक्स्ट करतो तेव्हा फार डिफिकल्ट जातं. म्हणून मी काय केलं, एकाच वेळेला दोन मोबाईल समोर ठेवले आहेत, त्याच्यातली ध्वनिफीत एका मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू करून आणि दुसरीकडे नोट्सवर जाऊन तिथल्या ऑडिओ टू टेक्स्ट ॲपमुळे तो शब्दांकित होतो का, हा माझा प्रयोग आहे. बघूया. मला वाटतं शब्दांकित जास्त नसेल झालं. कुठे गेलं?